नमस्कार मंडळी, चला आज आणखी एक छान नवीन रेसिपी आपण तयार करणार आहोत. बघून तर तुम्हाला लक्षात आलंच असेल, आज आपण कोथिंबीर वडी तयार करणार आहोत. ही कोथिंबीर वडी नेहमीच्या कोथिंबीर वडीपेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीने तयार करणार आहोत. न शिजवता, न वाफवता आणि तेलाचं एक थेंबही मोन न वापरता तरीही आपली कोथिंबीर वडी छान खुसखुशीत, आतून पोकळ आणि अजिबातही तेलकट नसलेली तयार होणार आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे बघा मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. हिरवीगार अशी ही कोथिंबीर आता बाजारामध्ये खूप प्रमाणात यायला लागलेली आहे. आता ही कोथिंबीर आधी मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. वेळेवरही तुम्ही धुतली तरीही चालेल, पण मी आधीच ही धुवून स्वच्छ करून ठेवलेली आहे. हलक्याशा त्यामध्ये कोवळ्या काळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आता ही कोथिंबीर आपल्याला छान बारीक अशी चिरून घ्यायची आहे, म्हणजे त्यामधल्या ज्या काही कोवळ्या आपण काड्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा छान अशा चिरल्या गेल्या पाहिजे. म्हणजे त्या जर काड्या तशा राहिल्या तर कोथिंबीर वडी आपल्याला कट करताना ती व्यवस्थित कट केल्या जाणार नाही. त्यासाठी ती आपल्याला छान बारीक अशी चिरून घ्यायची आहे, जितकी शक्य होईल तितकी. तर बघा इथे आपण पूर्ण ही अशी याचा बंच केलेला आहे आणि ती आता आपण छान अशी पूर्ण बारीक चिरण्याचा प्रयत्न करत आहोत. हिरवीगार छान अशी कोथिंबीर आपल्याला पाहता क्षणीच कोथिंबीर वडीची आठवण येते. आज मीही ठरवलं की छान अशी भरपूर कोथिंबीर आहे तर मग आपणही कोथिंबीर वडीच तयार करूया. बघा छान कोथिंबीर आपली चिरून तयार झालेली आहे. शक्य होईल तितकी मी छान बारीक चिरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या वाटीने आपण जी कोथिंबीर घेतलेली आहे ती किती भरणार आहे ती मोजून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला बेसन पिठाचा सुद्धा अंदाज येतो. तर आता वाटी अशी मी बघा यामध्ये गच्च अशी भरून घेतलेली आहे कोथिंबीर. तर आता ही सुरुवातीला आपण एक वाटी भरून घेतलेली आहे आणि परत राहिलेली जी कोथिंबीर आहे ती सुद्धा याच पद्धतीने मोजून घेणार आहोत. तर आपण 2 वाट्या कोथिंबीर इथे घेतलेली आहे, छान गच्च भरून कोथिंबीर, आणि याच वाटीने बेसन पीठ मोजून घेणार आहोत. आता आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि आपल्याला आलं घ्यायचं आहे, अर्धा ते 1 इंच आलं मी घेतलेलं आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. आता याचा पाणी न टाकता आपल्याला ठेचा तयार करायचा आहे. तर बघा हा ठेचा जास्तही आपल्याला बारीक करायचा नाही, अशी जाडसरच मी करून घेतला हा, म्हणजे लसूणचा फ्लेवरही कोथिंबीर वडीमध्ये छान लागतो. आता बेसनपीठ त्याच वाटीने मोजून घेतलेलं आहे मी. तर आपल्याला बेसनपीठ इथे मोजून घ्यायचं आहे, जितकी आपण कोथिंबीर घेतली त्याच्यापेक्षा थोडं कमी, म्हणजे 2 वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे तर 1.5 वाटीच आपल्याला बेसनपीठ घ्यायचं आहे. जास्त जर बेसनपीठ आपण घेतलं तर कोथिंबीर वडी कडक तयार होते आणि पूर्ण जी कोथिंबीर आहे तिचा फ्लेवरही लागत नाही. आता तांदळाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे नाश्त्याच्या चमच्याने मोजून 3 चमचे, ते सुद्धा जास्त घ्यायचं नाही. बऱ्याचदा तांदळाच्या पिठाने खुसखुशीत येण्यापेक्षा ती वातड होते काही वेळानंतर. तर इथे 3 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आणि बेसन पीठ वातड असल्यामुळे आपल्याला इथे आपण यामध्ये ओवा घालणार आहोत अर्धा चमचा हाताने चोळून. तर ओवासुद्धा घातलेला आहे आणि आता आपण यामध्ये हिंग घालणार आहोत. तर अगदी 2 चुटकी एवढा मी हिंग घेतलेला आहे आणि तयार जो ठेचा आपण तयार करून घेतलेला होता आता तो घालणार आहोत. आता ठेचा आपण 1 चमचाभर घातलेला आहे, म्हणजे जो पूर्ण केला होता तो. आणि इथे अर्धा चमचा आपण धना पावडर, पाव टीस्पून एवढी हळद. हळद जास्त घालू नका कारण हळद ही तेलामध्ये थोडी काळपट रंग येतो, त्यामुळे कोथिंबीर वडीला तिचा जो रंग आहे तो रंग राहत नाही. आणि इथे आपल्याला अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे याने कोथिंबीर वडीला रंग छान येतो. आणि इथे आपण पाऊण चमचा एवढी जिरा पावडर घातलेली आहे, होती माझ्याकडे म्हणून घातली, तुम्ही जिरंही घातलं अख्खं तरीही चालेल. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता घातलेलं सर्व साहित्य आपल्याला हाताने एकत्र करून घ्यायचं. सुरुवातीला छान पूर्ण असं एकत्र करून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. कोथिंबीर वडी करताना तुम्हाला पाण्याच्या अंदाजासहित मी सांगणार आहे. तर आता बघा, आपण ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपण पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. इथे 1 वाटी इथे मी भरून घेतलेलं आहे पाण्याची. आता यातलं थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. एकदम पाणी टाकलं तर पातळ जर झालं तर मग सर्व आपली जी कोथिंबीर वडीचं प्रमाण आहे ते पूर्ण बिघडतं आणि मग आपल्याला वरून बेसन पीठ टाकावं लागतं, पाहिजे तशी चवही येत नाही. तर त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकायचं. आता मी सुरुवातीला थोडं टाकून घेतलं आणि परत थोडं टाकते आणि आपल्याला घट्टसर हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. अगदी आपण पुरीसाठी जशी कणिक मळून घेतो अगदी तसंच आपल्याला हा सुद्धा गोळा तयार करायचा आहे. तर इथे आपला जो गोळा आहे बेसनपीठ आणि कोथिंबीरचा बघा हा तयार झालेला आहे. बेसनपीठ चिकट असल्यामुळे हाताला ते चिकटल्या जातं. आता पूर्ण हा गोळा तयार झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, हातावर याचा पूर्ण गोल गोळा तयार करून घ्यायचा. आतापर्यंत कुठेही आपण इथे तेल वापरलेलं नाही. आता हा पूर्ण गोळा तयार करून झाल्यानंतर आपल्याला हा आता थापून घ्यायचा आहे. तर ते तसं थापणं शक्य नाही, त्यासाठी आपण इथे फक्त आता चमचाभर तेलाचा वापर करणार आहोत. आणि आता हे चमचाभर तेल टाकल्यानंतर यावर आपल्याला हलकंसं बेसन पीठसुद्धा टाकायचं आहे, म्हणजे हा गोळा थापताना पोळपाटाला चिकटायला नको आणि जे काही भांड्याचं असेल तेही अगदी सहज निघून येतं तेल आणि पीठ टाकल्यामुळे.
बघा हा गोळाही आता हाताला पहिल्यापेक्षा चिकटत नाही. आता हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण एक पोळपाट घेणार आहोत आणि या पोळपाटावर अगदी थोडंसं पीठ टाकून घेणार आहोत. आता हे पीठ टाकल्यानंतर आपण हा जो गोळा तयार केलेला आहे हा हलक्या हाताने आपण जशी भाकर थापून घेतो तसंच आपल्याला हा तयार करून घ्यायचा आहे. आणि थापतानाच याला शक्य होईल तर आपल्याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. चौकोनी आकार दिल्यामुळे जे कडेचा आपण जे कट करतो कोथिंबीर वडी तो भाग व्यवस्थित कट होतो. गोल आकार जर दिला तर तो कडेचा भाग व्यवस्थित आकार घेत नाही. आता थोडंसं पीठ अजून घालते. तर आता परत एकदा मी थापून घेते हे. आणि जास्त आपल्याला पातळही थापायची नाही, अगदी शक्य होईल तितकी जशी कोथिंबीर वडी बघा जाड असते तितकीच आपल्याला ती थापून घ्यायची आहे. आणि इथे बघा मी हे छान थापून घेतलेली आहे. थोडं मी असं आपल्याला एखादा चमचा किंवा उलथनं असेल त्याचा तुम्ही इथे आधार घेऊ शकता. आणि आता वरून यावर आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तर आता तीळ भरपूर अशी टाकायचे. आता हे तीळही आपल्याला थापून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं, कोथिंबीर वडी आपण तेलामध्ये जेव्हा तळतो तेव्हा त्यातले अर्धे तीळ तसेच तेलामध्ये निघून येतात आणि तेलही खराब होतं आणि कोथिंबीर वडीला तीळही राहत नाहीत. त्यासाठी हे छान थापून घ्यायचे. आता पाणी सांगते तुम्हाला. तर आपण कोथिंबीर वडी तयार करण्यासाठी आपल्याला फक्त पाव वाटी इतकंच पाणी लागलेलं आहे. आता तुम्हालाही पाणी एवढंच लागेल असं नाही, एखाद दोन चमचा मागे पुढे होऊ शकतं. तर आता आपण ही कोथिंबीर वडी आहे ती कट करून घेणार आहोत. तर इथे आपण चौकोनी आकारामध्ये ही कोथिंबीर वडी कट करणार आहोत. तर आता व्यवस्थित अशी आपल्याला ही कट करून घ्यायची आहे आणि अजिबातही ही पोळपाटाला चिकटत नाही. आता पोळपाट असा सरकवून आपल्याला परत त्याचे उभे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित चौकोनी अशी आपली ही कोथिंबीर वडी तयार होईल. आणि एकदा का पूर्ण काप आपले झाले तयार करून की मग आपण कोथिंबीर वडी तयार करायला घेणार आहोत. दुसरीकडे मी तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता काढून दाखवते तुम्हाला. तर आता बघा किती व्यवस्थित अशी ही निघालेली आहे. तर आता आपण ही कोथिंबीर वडी तळून घेणार आहोत. बघा अजिबातही पोळपाटाला चिकटलेली नाही, सहज ती निघून आलेली आहे. आता तेल कसं गरम असायला पाहिजे, तर बघा तेल जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही, तर मध्यम आचेवरच तेल गरम करायचं आणि नंतर ही आपल्याला कोथिंबीर वडी तेलामध्ये टाकायची आहे. गॅसची स्पीडही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, कारण गॅसची स्पीड जर मोठी ठेवली तर कोथिंबीर वडीला लगेचच आकार येईल आणि ती कोथिंबीर वडी आतून कच्चीच राहील आणि मग ती थोड्या वेळाने नरम पडेल आणि बऱ्याचदा मग ती कोथिंबीर वडी खायलाही तेलकट लागते. आपण ही जी कोथिंबीर वडी करणार आहोत ही अजिबातही तेलकट होणार नाही आणि तळतानाही जास्त हिला तेल लागणार नाही. तर आता बघा छान हिला सोनेरी रंग येऊ द्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता छान सोनेरी असा रंग आलेला आहे. आता ही कोथिंबीर वडी आपण बाहेर काढून घेणार आहोत आणि जास्तीचं तेल पूर्ण आपल्याला असं झारून घ्यायचं आहे. तर बघा आता याच पद्धतीने आपल्याला दुसरी बॅचसुद्धा तळून घ्यायची आहे. इथे आपण 2 वाट्या कोथिंबीर वापरली आणि त्यासाठी 1.5 वाटी बेसन पीठ वापरलं.
तर या प्रमाणात जे आपण घेतलेलं आहे त्या प्रमाणात कोथिंबीर वडी कशी चवीला लागते एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर बघा आता इथे ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि बघा आपली ही कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तर चला आता कोथिंबीर वडी मी तोडूनसुद्धा दाखवते. आतून आपली कोथिंबीर वडी कशी झालेली आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि जे वरून आपण तीळ लावले होते ते तीळ अजिबातही तेलामध्ये निघालेले नाही. बऱ्याचदा तीळ तेलामध्येच निघून जातात, तेलही खराब होतं आणि तीळही कोथिंबीर वडीला राहत नाहीत. तर आता आवाजसुद्धा ऐकवते तुम्हाला आधी मी. तर ऐकलात ना आवाज, अगदी खुसखुशीत अशी आपली ही कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. आणि बघा आतमधली जी कोथिंबीर आहे तिचा रंगसुद्धा हिरवागार असा आहे, म्हणजे तिचा रंग अजिबातही बदललेला नाही. आता कोथिंबीर वडी आपली तेलकट झालेली आहे की नाही ते सुद्धा बघूया. तर बघा हाताला अजिबातही कुठे जास्तीचं तेल असं राहिलेलं नाही. ही कोथिंबीर वडी करताना आपल्याला अजिबातही तेल जास्तीचं लागत नाही किंवा कोथिंबीर वडी ही तेलकट होत नाही. बऱ्याचदा कोथिंबीर वडीला भरपूर असं तेल ती शोषून घेते आणि ती नंतर मग तेलकट होते. बघा दुसरीही दाखवते तुम्हाला. अजिबातही कोथिंबीर वडी तेलकट झालेली नाही. नेहमीची कोथिंबीर वडीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने ही कोथिंबीर वडी एकदा नक्की करून बघा. शिजवणं वाफवणं अजिबातही यामध्ये नाही. तुम्हाला रेसिपी जर आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा.